नमस्कार मित्रांनो, श्री दत्तजयंती उत्सवानिमित्त जे वडकीचं जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान आहे, या हिंदकेसरी मैदानाची तारीख जाहीर झालेली आहे. तर हे मैदान वडकीचं हिंदकेसरीचं कधी आहे हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या वर्षी अखिल भारतीय bailgada संघटनेने या मानाच्या जुने पारंपरिक मैदान असलेलं वडकीचं या मैदानाला हिंदकेसरीचा मान दिला होता. तर पहिल्याच मैदानात bakasur आणि बावऱ्याने एक नंबर केला होता. गेल्या वर्षी हे चांगलंच भव्य दिव्य असं मैदान झालं होतं. दरवर्षीप्रमाणे होत आलेलं आहे, पण गेल्या वर्षी अखिल भारतीय bailgada संघटनेने कमिटीने मान्यता दिली होती की हिंदकेसरीचं मैदान. तर मित्रांनो, यावर्षी देखील वडकीचं मैदान लवकरच येऊन ठेपलेलं आहे. तर हे मैदान डिसेंबरमध्ये आहे. तुम्हाला माहिती आहे, अजून एक डिसेंबरमध्ये हिंदकेसरीचं मैदान जाहीर झालेलं आहे, ते म्हणजे पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान. पुसेगाव हिंदकेसरी मैदान 27 डिसेंबरला होत आहे. त्याच आधी मित्रांनो, हे वडकीचं जुनं पारंपरिक हिंदकेसरीचं मैदान होत आहे. तर जाणून घेऊया कोणत्या दिवशी. वार मंगळवार, दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान. मित्रांनो, हे नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे श्री दत्तजयंती उत्सवानिमित्त हे वडकीचं जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान वार मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी रामदारा फाटीक वडकी येथे होत आहे. तर मित्रांनो, येथे बक्षीस पण चांगलं आहे. प्रथम क्रमांकाला 1,51,000, द्वितीय क्रमांकाला 1,31,000, तृतीय 1,11,000, चतुर्थ 91, पंचमला 71 अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. प्रवेश फी फक्त 1500 रुपये एवढीच आहे. पण मित्रांनो, बक्षिसं खूप मोठी आहेत. बक्षिसं बघा ना मित्रांनो, प्रथम क्रमांक 1,51,000, द्वितीय क्रमांक 1,31,000, तृतीय 1,11,000, चतुर्थ 91, पंचमला 71 असे मित्रांनो लाखातच बक्षिसं सगळे आहेत. त्यामुळे खूप भारी असणार आहे हे जुनं पारंपरिक हिंदकेसरीचं मैदान, जे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त जे वडकीचं मैदान होतं. आपण वाट पाहूया 17 डिसेंबर 2024 रामदारा फाटी वडकी येथे. नक्कीच या मैदानात आपले सर्व रती महारथी दिसतील. धन्यवाद.